आणि विज्ञानवादी विचारधारा देणारे महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, जगद्गुरू संत तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, लोकराजा शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांना व सर्व बहुजन रागिणींना मी प्रथमतः वंदन करतो, नतमस्तक होतो. आज खरं म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ मीडिया, पत्रकारिता याच्यातून एक त्यांचा स्वतःचा एक कार्यक्षम असा पत्रकारितेसाठी त्यांनी जी संस्था बनवली त्या संस्थेमध्ये ते काम करत असताना ज्याप्रमाणे तुकाराम महाराज असं म्हणतात की सत्य असत्यसी मन केले ग्वाही मानिले नाही बहुमता, त्याच प्रकारे त्यांनी बहुमताला न मानता जे पत्रकारिता ही पारदर्शक, ज्या पाण्यातून तळ दिसतो आणि ज्याप्रमाणे आरशात जसा माणूस आहे तो त्याच पद्धतीने दिसतो, त्याच्यावर कुठला मेकअप नसतो, मेकअप केला तर माणूस वेगळा दिसतो. तर पत्रकारितेचं बी मला असं वाटतं की त्यांचं काम असं आहे की पत्रकारिता करताना त्यांनी कुणालाही, तो प्रस्थापित असू दे, विस्थापित असू दे किंवा काही असू दे, तर त्याला मेकअप करून ती गोष्ट ना करावी आणि ते करतही नाही. आणि इतक्या चांगल्या पद्धतीने ते या ठिकाणी काम करत असताना खरं म्हणजे आमचे विनोद शिंदे असू दे, आमचे संघटनेचे अध्यक्ष असू दे, यांनी असा निर्णय घेतला आम्ही सर्व कोर कमिटीने की इतकं हे जर चांगलं काम करतायत तर त्यांच्या पाठीशी आम्ही आहोत. आणि ज्यावेळेस तुम्हालाही कुठली अडचण येईल की यामध्ये काम करत असताना तुमच्या कोण दबाव आणत असतील तर एक सामान्य नागरिक असू दे किंवा संघटना असू दे, म्हणून समता विकास संघ तुमच्याबरोबर कायम उभा आहे पाठची पाठ देऊन. कारण या ठिकाणी पारदर्शकता ही अतिशय महत्त्वाची आहे. आणि या साहेबांचं मी मागाशी मी नाव घेतलं की मी दरवेळेस बघतो त्यांनी प्रत्येक वेळेस जास्त करून आहे ना विरोधकाला कमी सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारले आणि हीच कामाची पावती असते. कारण ज्यावेळेस तुम्ही प्रश्न करताना विरोधकाला तर करायचं आहे, पण सत्ताधाऱ्यांना जो प्रश्न करतो तो खरा पत्रकार असतो आणि तो त्यांना प्रश्न विचारतो. कारण या ठिकाणी जर लोकशाही आणि हे संविधान आपल्याला काही मूल्य देतं, समता असू दे, विज्ञान असू दे, विकास असू दे, ही जी मूल्य ज्यावेळेस आपल्याला देतात त्यावेळेस आपण बी त्यांना ज्यावेळेस ज्या गोष्टी पुरवतो त्याच्यामध्ये की ही समता मानवता ही रुजवायलासाठी आणि त्याच्यातून समाजाला काहीतरी घेता यावं यासाठी या प्रक्रियेत तुम्ही सगळे सामील आहात आणि त्यासाठी आम्ही समता विकास संघातर्फे तुमचं अतिशय टाळ्याच्या गजरात स्वागत करतो. आणि इथून पुढं आमचे संघटनेचे शहर अध्यक्ष विनोद शिंदे आपलं मत मांडतील व सत्काराचा कार्यक्रम होईल.